नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुराने अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीमुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण होते. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे झालेले नुकसान, जमिनीची धूप आणि आर्थिक संकट, तर शेतकरी मित्रांनो, अडचणींना सामोरे जावे लागले होते. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना सरकारने शेतकऱ्यांना सुचवले आहे की त्यांनी आपल्या नावाची पडताळणी करण्यासाठी शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन जिल्हानिहाय यादी तपासावी. यामुळे त्यांना त्यांची मदत स्थिती जाणून घेता येईल. शेतकऱ्यांनी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन पुढील माहिती तपासावी. लाभार्थी यादी, आपले नाव आहे का? किती मदत मंजूर झाली आहे? मदत कधी आणि कशी प्राप्त होईल? समस्या असल्यास संपर्क क्रमांक, शेतकरी संघटनाची प्रक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी संघटनाची या मदतीचे स्वागत केले आहे, परंतु त्यांचे म्हणणे आहे की ही मदत अपुरी आहे. मागील वर्षी झालेल्या नुकसानीच्या तुलनेत ही मदत कमी असल्याचे अनेक संघटनाचे मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या मागील मागणी अशी आहे की शासनाने शेतकऱ्यांना जास्त आर्थिक मदत द्यावी आणि पूरग्रस्त क्षेत्रासाठी विशेष पॅकेज जाहीर करावे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, भविष्यातील पूर नियंत्रण योजना, अतिवृष्टी आणि पुरामुळे होणारे नुकसान टळण्यासाठी सरकारने काही दीर्घकालीन योजना आखल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये नदीकाठच्या भागात पूर नियंत्रण बंधारे, संरक्षण भिंती साधने आणि अतिवृष्टीच्या पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी नवीन प्रकल्प राबवणे यांचा समावेश केलेला आहे. मदतीसंदर्भात ऑनलाईन माहिती. शेतकऱ्यांनी आपल्या मिळणाऱ्या मदतीबाबत अधिक माहिती मिळविण्यासाठी खालील माध्यमाचा वापर करावा. शासनाची अधिकृत वेबसाईट, शेतकरी या जवळच्या कृषी कार्यालयाला भेट द्या किंवा सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. शेतकऱ्यांनी आपल्या मिळणाऱ्या मदतीबाबत माहिती मिळविण्यासाठी खालील माध्यमाचा वापर करावा. शासनाची अधिकृत वेबसाईट, शेतकरी ॲप, तालुका आणि जिल्हा कृषी कार्यालयाकडे डिजिटल सेवा केंद्र. सरकारने आश्वासन दिले आहे की भविष्यात अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना वेळेवर आणि पुरेसे मदत देण्यासाठी प्रणाली अधिक सक्षम केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात येणार आहे, ज्यामुळे नुकसानीचे मूल्यांकन अधिक जलद आणि अचूक होईल. तसेच पीक विमा योजनेचा व्याप वाढवण्याचेही प्रयत्न केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारने दिलेली ही मदत निश्चित काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मात्र नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी शासनांना अधिक माहिती, वेळेवर मदत मिळणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा आहे की सरकार भविष्यात अशा आपत्तीसाठी अधिक चालना म्हणजे जलद यंत्रणा विकसित करेल आणि शेतकऱ्यांच्या समस्यांकडे अधिक भार लक्ष देईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जिल्ह्यातील मदतीची स्थिती जाणून घेण्यासाठी आज आपल्या जवळच्या कृषी कार्यालयाला भेट द्या किंवा सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकरी हाच देशाचा खरा आधारस्तंभ आहे. याची आर्थिक दृष्टता हीच देशाच्या विकासाचा पाया आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.